अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपल्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्व भक्तांचा दिवस स्वामींच्या नामस्मरणात जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये वटसावित्री कथा ऐकणार आहोत. 21 जून 2024 शुक्रवार या दिवशी वटसावित्री व्रत येत आहे आणि जर या दिवशी सर्व भगिनींनी, सर्व स्त्रियांनी जर ही कथा ऐकली तर आपल्याला या व्रताचे नक्कीच चांगले फळ मिळतील आणि आपले व्रत पूर्ण होईल. आणि प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक भगिनीने या वटसावित्री या वटपौर्णिमेच्या दिवशी ही कहाणी एकदा नक्की ऐकावी. प्रत्येक स्त्रीला असं वाटत असते की पतीचं आयुष्य हे चांगलं दीर्घायुषी व्हावं, त्यांचं आरोग्य चांगलं असावं, यासाठी प्रत्येक स्त्री वटसावित्रीचे व्रत करत असते आणि त्या दिवशी आपल्याला ही कथा, वटसावित्रीचे व्रत कथा ही ऐकणे फार जरुरी असते. आपण वाचू शकतो किंवा आपल्याला एकदा तरी ही व्रत कथा नक्की ऐकावी या दिवशी, तेव्हाच हे आपले व्रत नक्की पूर्ण होतील आणि त्या व्रताचं आपल्याला नक्की चांगलं फळ मिळतील. चला कहाणीला सुरुवात करूया. प्रसिद्ध तत्ववेत्ता अश्वपती हा भद्रा देशाचा राजा होता. त्याला बालसुख मिळाले नाही, यासाठी त्यांनी 18 वर्षे कठोर तपश्चर्या केली. त्यानंतर सावित्री देवींनी कन्यादानाचे वरदान दिले. त्यामुळे जन्म घेतल्यानंतर मुलीचे नाव सावित्री ठेवण्यात आले. मुलगी मोठी झाली, ती खूप रूपवान होती. योग्य वर न मिळाल्याने राजा दुःखी असायचा. राजाने स्वतः मुलीला वर शोधायला पाठविले. जंगलात तिला सत्यवान भेटला. सत्यवान हा शाल्व राजाचा ध्रुमसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे राजा आपल्या राणी व मुलासहित जंगलात राहत होता. ही घटना कळल्यानंतर नारद ऋषींनी अश्वपतींना सत्यवानाच्या अल्पायुष्याबद्दल सांगितले. सत्यवानाचे आयुष्य केवळ 1 वर्षाचेच होते असे कळल्यावर आई वडिलांनी तिला खूप समजावले, पण सावित्री तिच्या धर्मापासून हटली नाही. तिच्या जिद्दीपुढे राजाला नतमस्तक व्हावे लागले. सावित्री आणि सत्यवान यांचा विवाह झाला. सत्यवान अत्यंत सद्गुणी, धर्मनिष्ठ, बलवान होता. आई वडिलांची पूर्ण काळजी घेत असे. सावित्री राजवाडा सोडून जंगलातल्या झोपडीत आली होती. ती देखील आपल्या आंधळ्या सासू सासऱ्यांची सेवा करायची.
सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस जवळ आला. नारदांनी सावित्रीला सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस आधीच सांगितला होता. जसजशी वेळ जवळ येऊ लागली तसतशी सावित्री अधीर होऊ लागली. तिने 3 दिवस आधीच उपवास सुरू केला. नारद मुनींच्या सांगण्यावरून पितरांची पूजा केली. रोजच्या प्रमाणे सत्यवान लाकूड तोडण्यासाठी जंगलात जाऊ लागला, म्हणून सावित्री त्याच्याबरोबर गेली. सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस होता. सत्यवान लाकूड तोडण्यासाठी झाडावर चढला, पण चक्कर आल्याने तो खाली पडला. सावित्रीने आपल्या मांडीवर नवऱ्याचे डोके ठेवून त्याला मिठी मारायला सुरुवात केली. तेव्हा यमराज येताना दिसले, ज्याने सत्यवानाचा जीव घ्यायला सुरुवात केली. सावित्रीही यमराजाच्या मागे मागे चालू लागली. त्याने खूप नकार दिला, पण सावित्री म्हणाली, माझा नवरा जिथे जातो तिथे मला जायलाच हवं. वारंवार नकार देऊनही सावित्री मागे पुढे चालत राहिली. सावित्रीची निष्ठा आणि पतीची भक्ती पाहून यमाने तिला वरदान दिले. एक वर म्हणून सावित्रीच्या आंधळ्या सासू सासऱ्यांना डोळे दिले. दुसरे वर म्हणून तिला हरविलेले राज्य दिले. तिसरे वरदान म्हणून सावित्रीने संतान प्राप्तीचे वर मागितले. कोणताही विचार न करता यम प्रसन्न झाला आणि तथास्तु म्हणाला. वचनबद्ध यमराज पुढे सरकू लागला. सावित्री म्हणाली, भगवंता, मी एक सद्गुणी पत्नी आहे आणि तू मला संतान होण्याचे वरदान दिले आहे. हे ऐकून यमराजाला सत्यवानाचा प्राण परत करावे लागले. सावित्री त्याच वटवृक्षाजवळ आली जिथे तिच्या पतीचा मृतदेह पडला होता. सत्यवान जिवंत झाला. आई वडिलांना दिव्य प्रकाश मिळाला आणि त्यांचे राज्यही परत आले. अशा प्रकारे सावित्री आणि सत्यवान दीर्घकाळ राज्याचे सुख उपभोगत राहिले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले. या कारणामुळे ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात आणि वटसावित्री व्रत आचरतात. वटसावित्री व्रत पाळल्याने व ही कथा ऐकल्याने व्रत करणाऱ्याच्या वैवाहिक जीवनातील सर्व संकटे दूर होतात. तर स्वामी भक्तांनो, अशी ही व्रत कथा आपण सर्वांनी वटसावित्रीला नक्की ऐकावी आणि ही व्रत कथा इतर भगिनींपर्यंत सुद्धा नक्की पोहोचवावी.
त्यामुळे प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक भगिनीने वटपौर्णिमा या दिवशी वटसावित्री व्रत कथा ही नक्की ऐकायला पाहिजे, ज्यामुळे प्रत्येक भगिनीच्या पतीचे आयुष्य दीर्घायुषी होईल, चांगले आरोग्य लाभेल आणि पतीच्या प्रत्येक कार्यामध्ये त्यांना यश मिळेल. असे हे व्रत कथेचं महत्त्व आहे. आणि व्रत कथा ऐकल्याने आपल्या प्रत्येक भगिनीच्या सर्व इच्छा, चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. आपल्या भगिनींना हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. जास्तीत जास्त भगिनीपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. नक्कीच आपली स्वामी समर्थ माऊली सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमचा दिवस शुभ जाओ. श्री स्वामी समर्थ.